दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पानिपत भूमीतून मराठा सरदार यांनी नाशिकमधील आपल्या जन्मभूमीचे दर्शन घेतले. राजोळे घराण्याचे वंश रामनारायण राजोळे, ईश्वरसिंग राजोळे, जोगिंदर सिंग राणे यांनी नाशिकमधील निफाड तालुक्यातील करंजगाव या ठिकाणी जन्मभूमीचं दर्शन घेतले. पानिपत ते Nashik असा प्रवास करून ते आपल्या जन्मभूमीत दाखल झाले. करंजगाव येथील जनता विद्यालयात सोहळा घेऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी पानिपत युद्धातील गाथा सांगून रामनारायण राजोळे यांनी पानिपत युद्धातील काही गोष्टी रेखाटल्या. तसेच रामदास काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
निफाड़ स्थित जिला Nashik, महाराष्ट्र स्टेट में मैं मुकुंद राजे होलकर निफाड़ से, यहाँ पे हमारे मेहमान आज पानीपत से इधर निफाड़ तालुका में करंज गांव है, वहाँ के जो राजोले पाटिल है, ये हमारे साथ में आज निफाड़ में Nashik के समाधान बागल और Nashik के पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, इनके जमाने में जिनके दादाजी सरदार थे, ये उनके वंशज भाऊसाहेब राजोळे और समवेत निफाड़ के ये सब नागरिक। यहाँ पे जो राजवाड़ा है ये फनसे घराने का था। यशवंतराव फनसे जो पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांके दामाद थे, ये निफाड़ में अहिल्याबाई होलकर की एकमेव कन्या मुक्ताबाई, इनको यहाँ पे यशवंतराव होलकर के साथ में विवाह बंद किया था और विवाह होने के बाद में यहाँ पे जो है ये राजवाड़ा बनाया गया था। यही अभी ये मेहमान निफाड़ में आए हैं, मैं इनका दिल से स्वागत करता हूँ और निफाड़ नगर में हार्दिक अभिनंदन करता हूँ।
राजोळे घराण्याच्या वंशजांनी जन्मभूमीत येऊन सर्वप्रथम करंजगाव येथील सटवाजी राजोळे यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर निफाड चांदवड येथील ऐतिहासिक स्थळ तसेच मंदिरांना देखील भेट दिली. याप्रसंगी भाऊसाहेब राजोळे, समाधान बागल, मुकुंदराजे होळकर, रामदास काळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.